कल्याण डोंबिवली परिसरात पोलिसांकडून ड्रग्ज तस्कराविरोधात धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून सातत्याने ही कारवाई सुरू आहे. कल्याण डीसीपी स्क्वॉडला खडकपाडा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या आंबिवली परिसरात बेकायदेशीरपणे एमडी ड्रग्ज विक्री केले जात असल्याची माहिती मिळाली होती. कल्याण डीसीपी स्क्वॉडने आंबिवली इराणी वस्तीमधून इराणी लेडी डॉनला बेड्या ठोकल्यात. फिजा इराणी असं या लेडी डॉनचं नाव असून तिच्याजवळून पोलिसांनी एक लाख सोळा हजार रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त केले आहे. फिजा इराणी विरोधात याआधी देखील ड्रग्ज तस्करीसह गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. कल्याण डोंबिवली परिसरात पोलिसांकडून ड्रग्ज तस्कराविरोधात धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या तीन चार महिन्यांपासून सातत्याने ही कारवाई सुरू आहे. कल्याण डीसीपी स्क्वॉडला खडकपाडा पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या आंबिवली परिसरात बेकायदेशीरपणे एमडी ड्रग्ज विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे डीसीपी स्क्वॉडच्या पथकाने अटाळी परिसरात सापळा रचला. या ठिकाणी एक महिला स्कूटी घेऊन उभी होती. तिच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी तात्काळ तिला हटकले. तिची झडती घेतली असता तिच्याजवळून एक लाख सोळा हजार रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज आढळून आले. पोलिसांनी तात्काळ या महिलेला ताब्यात घेतलं. फिजा इराणी असं या महिलेचं नाव आहे. ती आंबिवली जवळील कुप्रसिद्ध असलेल्या इराणी वस्तीमध्ये राहते. तर तिच्या विरोधात खडकपाडा कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर दुसरीकडे कल्याणमधील अंधा आधारवाडी तुरुंगात एका न्यायबंदीने न्यायालयीन कोठडीतला आरोपी त्याने रागाच्या भरात एका पोलीस हवालदाराच्या हवालदाराला ठोशा बुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी घडली आहे. या न्यायबंदीला कल्याण जिल्हा आणि सत्र न्यायालयात एका गुन्ह्यातील सुनावणीच्या कामासाठी पोलीस बंदोबस्तात नेण्यात आले होते. सुनावणीच्या वेळीही या न्यायबंदीने न्यायालयात न्यायदंडाधिकारी यांच्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला, असे खडकपाडा पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटले आहे. सूरज शंकर सिंग उर्फ वीरेंद्र शंकर मिश्रा, वय एकोणतीस वर्ष असे न्यायबंदीचे नाव आहे. तर सुनील लोटन पाटील, वय सत्तावन्न वर्ष असे मारहाण झालेल्या पोलीस हवालदारांचे नाव आहे. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.